सोनम वांगचुकला अटक करून नरेंद्र मोदींनी आपल्या बौद्धिक दिवाळखोरीचं दर्शन घडवलेलं आहे. सोनम वांगचुक हा पर्यावरणवादी आहे. त्याची ओळख आपल्या थ्री इडियटमधल्या फुनसुक वांगडू या पात्राने झाली होती. सोनम वांगचुक गेली पाच वर्षापासून आपल्या मागण्यांसाठी गांधी मार्गाने आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे पाच वर्षापासून, आणि नरेंद्र मोदी त्याच्या उपोषणाकडे नेहमीच्या सवयीप्रमाणे दुर्लक्ष करत आहेत. त्याच्या तीन साध्या मागण्या आहे. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्यावा, परिशिष्ट सहामध्ये लडाखचा समाविष्ट करावा आणि चीन याने भारताच्या भूमीत, लडाखच्या भूमीत जो शिरकाव केला आहे त्याकडे भारत सरकारने लक्ष द्यावा. स्वतः नरेंद्र मोदींनी निवडणुकीच्या काळामध्ये लडाखवासियांना हीच आश्वासनं दिली होती. फक्त त्याच आश्वासनांची पूर्तता करावी असं सोनम वांगचुकचं मागणं आहे. गेल्या पाच वर्षापासून तो आंदोलन करत आहे आणि लडाखपासून दिल्लीपर्यंत त्यांनी लॉंग मार्चसुद्धा काढला होता. बंधूंनो, जेव्हा एखादं सरकार शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करत असताना आंदोलकांकडे दुर्लक्षच करतं, त्यावेळेला तरुण मंडळी चिडून उठतात आणि चिडल्यावर मग हिंसेचा मार्ग घेतात. तेव्हा जी लडाखमध्ये हिंसा झाली आहे त्याला सोनम वांगचुक नाही किंवा लडाखवासीय जबाबदार नाही आहे, तर सरकार जबाबदार आहे. सरकारची जबाबदारी असते जेव्हा आंदोलक आंदोलन करत असताना त्याच्या मागण्या सहानुभूतीपूर्वक किमान ऐकाव्या तरी. पण नरेंद्र मोदी आपल्या कर्तव्यापासून कर्तव्यच्युत झालेले आहेत. त्याचबरोबर चीनने भारतभूमीचा घास घेतलेला आहे, त्याकडे सोनम वांगचुक लक्ष वेधतो, त्याकडे पण नरेंद्र मोदी लक्ष द्यायला तयार नाही आहे. हा देशद्रोह आहे. तेव्हा सोनम वांगचुकला अटक करून तुम्ही आपल्या बौद्धिक दिवाळखोरीचं दर्शन घडवलेलं आहे.